मावशी तर पहा किती मजे करून राहिली आहे राईडवर. <laughs> अरे वा Madanlal Chikki. Good morning friends, hello and welcome to the आपल्या यूट्यूब चॅनल AJ Pratik तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो माझ्यासाठी हा आजचा सेम डे आहे, बट दुसरा ब्लॉग आहे. तुम्हा लोकांसाठी हा दुसरा दिवस आहे आणि दुसरा ब्लॉग आहे. लोणावळा साईडचा इकडचा जो कारवीचा जो बगीचा होता तो आपण एक्सप्लोर केला आणि आपण आता परत चाललो आहोत म्हणजेच खंडाळा घाटामध्ये. आपण या एरियात आहोत तर khandala ghat पण एक्सप्लोर झाला पाहिजे. आणि रंगमध्ये भंग टाकासाठी आपण एक बहुत महत्त्वाचं काम करणार आहोत, म्हणजे आपण आज आणला आहे टिफिन. म्हणजे इथं आपण आता जेवण करू. टाडांग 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 टाडांग. एक नंबर आपण भाजी पोळी आणली आहे. आजचा नेमका विषय काय झाला ते सांगतो. मी टिफिन का घेऊन आलो आज? ॲज पर कॅलेंडर लालवाली आज सुट्टी होती, तर हे गोष्ट मला माहीतच नाही. <laughs> तर मी मस्तपैकी सकाळी उठलो, जेवण बनवलं, टिफिन उफिन पॅक केला आणि निघालो ऑफिससाठी. ऑफिसमध्ये गेलो, तिथं जो चौकीदार होता बाहेर, तो म्हणते की बाबा कुठं? अरे मी म्हटलं ऑफिस. म्हणे येडागिडा झाला का तू, म्हणे आज सुट्टी आहे म्हणे. अरे चायला म्हटलं. मग वापस आलो परत आणि राईट प्लॅन केली. आज आहे आपल्याकडं कुंदरूची भाजी आणि त्यानंतर डाळ आहे आणि पोळ्या आहे. तर मला वाटत नाही एवढं सारं मी काही खाणार आहो, जेवढं होतं तेवढं खाऊ आणि पटकनात पटकन हे सर्व काही संपवून आपण निघू आता आपल्या नेक्स्टवाल्या डेस्टिनेशनकडे, म्हणजेच खंडाळा घाटामध्ये. आणि खंडाळा घाटात जाऊन आपल्याला करायचं आहे आजचा सनसेट कॅप्चर. कमेंट करून सांगा असा कोणी नेचरमध्ये ऑफिसचा टिफिन आणून खाल्ला आहे का? वेळेच्या कमतरतेमुळे आपण जास्त इथं टाइमपास न करता आपल्या मेनवाल्या स्पॉटवर जाऊ आणि तिथं जाऊन पाहू का कसा कसा राहणार आहे तिथला स्पॉट आणि तिथला नेचर आणि तिथले नजारे. तर बघा मित्रांनो, आपण खंडाळा जात कशासाठी आहो? खंडाळा याच्यासाठी चाललो कारण की तुम्हाला तर माहीतच आहे. अरे ए क्या बोलती तू, अन मग क्या मैं बोलू, अन मग सुन सुना आती क्या खंडाला, अन मग क्या करू आके मैं खंडाला. अरे घूमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे ऐश करेंगे और क्या, उसकी माँ का मजे मजे. अरे ए क्या बोलती तू, ती माली अशी करत नको जाऊ मा, तू गचकनच पीठ पकडते, कसं करावं? आणि यालाच म्हणतात तो मौतवाला टर्न. अरे बापरे, एकदमच शार्प.
मावशी तर पहा किती मजे करून राहिली आहे राईडवर. <laughs> मस्त. पहा इथं टर्निंगवर पूर्ण ओला ओला ऊन आहे आणि या ओल्या ओल्यामध्ये जर समजा गलतीनं कोणी ब्रेक दाबला किंवा जर गाडी लीन केली तर भाऊ मग विचारच करून घ्या का होऊ शकते ते, खतरनाक. तर मित्रांनो आत्ता आपण येऊन पोहोचलो भुशी धरणावर. काही इथं पर्यटक लोक पण थांबले आहे फोटोशूट करण्यासाठी, रील will photo वोटो मस्त मजे मजे. फक्त तुम्ही या या एक जागेवर. इथं पहा मागच मस्त डोंगरी इलाका आहे, मस्त वॉटरफॉल पण चालू आहे तिथून एक, जास्त फ्लो तर नाही पण ठीक आहे जेवढंही आहे. हा अख्खा डॅम जो आहे भरून राहते, ठीक आहे. आता सध्या पाणी नाही आहे तेवढं जास्त, पण जेवढंही आहे बहुत सारं आहे. तर चला मग इथून पटकन निघू, कारण की आता बघा 4 वाजले, 4 वाजून 10 मिनटं झाले. तर पटकनात पटकन इथून निघू आणि आपल्याला एक्सप्लोर करायचा आहे khandala ghat, म्हणजेच की बरसात का सीजन है खंडाला जाके क्या करना, बरसात के सीजन में ही तो मजा है मेरी मैना. हाँ अरे ओ मदनलाल चिक्की, कुठच्या कुठे कुठच्या कुठे टर्न घेतात यार लोक. तर आत्ता आपण येऊन पोहोचलो मित्रांनो लोणावळ्यामध्ये. इथं मस्तपैकी एक बोर्ड पण लावला आहे, I love Lonavala. यार मस्त लोक इथं फोटो काढतात. आपण यार एकटा आल्यामुळे यार इथं कोणी फोटो वोटो काढून देणार नाही. आणि इथं समोरच दिसत आहे सुनील्स वॅक्स म्युझियम. ॲक्च्युली या म्युझियममध्ये काय आहे ना, जे आता शाहरुख खान, सलमान खान, नरेंद्र मोदी, सोनू सूद असे जे जितके पण सेलिब्रिटी असतील मोठे मोठे, ठीक आहे, तर त्या सर्वांचा इथं वॅक्सवाला स्टॅच्यू बनवण्यात आला आहे. ओके, तर इथून आपण घेऊ आता लेफ्टवाला टर्न, म्हणजे असा डायरेक्ट जाणार खंडाळा घाटामध्ये. दादा आंबावडी आहे का पट्टीवाली? हे कितीची आहे?
छोटी 60, मोठी 120.
अच्छा,
मिक्सवाली.
चिक्की असू द्या, आंबावडीस घेतो. अजून काय काय आहे दादा चांगलं?
बघा आता काय आवडतं.
कैसे है चिक्की?
200 वाला है, 100 वाला है.
पहा, लोणावळ्यातली दुसरी सगळ्यात मोठी फेमसवाली जागा म्हटलं तर मदनलाल चिक्की. दुसरी म्हणजे आता तुम्ही विचार करत असणार पहिली कोणती, पहिली जागा म्हटलं तर लोणावळ्यातली लोणावळाच आहे. <laughs> आता काच सांगू यार अजून. पहा, लोणावळ्यामध्ये जेवढे किराणा दुकान नसन, कपड्याचे दुकान नसन, खाण्यापिण्याचे दुकान नसन, तेवढे मदनलाल चिक्कीचे दुकान आहे. <laughs> किती पाहिजे चिक्कीच चिक्की. हा आपला गरीब लोकांचा रस्ता आहे ना, तो त्या साईडचा जो रोड दिसतोय तो एक्सप्रेस वे आहे, म्हणजे तिथं बाईक्स वगैरे अलाउड नाही, फक्त फोर व्हीलर आणि जे मोठेवाले वाहन असतील ते. जर त्या रोडवर आपण गेलो तर मग झालं भाऊ, काही खरं नाही, 5000 रुपये दंड आणि पोट भरतले लाता. पहा, खंडाळ्यातला सगळ्यात मोठं जर अट्रॅक्शनचं पॉईंट म्हटलं तर मग हा खंडाळा तलाव. इथं मस्त कपल्स लोक किंवा मग असे आपले दुसरे लोक पण मस्त येऊन बसून राहतात, मस्त टाइमपास होतो तिथं. आणि तिथून सगळीकडे डोंगरं दिसतात, ठीक आहे. आणि मधात लेक आहे, एक नंबर जागा आहे. येणाऱ्या 30 सेकंदामध्ये स्वर्गात जाणार आहोत, डायरेक्ट स्वर्गात. आपण आता येऊन पोहोचलो मंकी पॉईंटवर. म्हणजेच मंकी पॉईंट या जागेचं नाव काऊन पडलं आहे ते पण सांगतो. सांगायचं काय, दाखवूनच देतो डायरेक्ट. थांबा थांबा थांबा, 2च मिनटं बस. मंकी पॉईंट याच्यासाठी म्हणतात त्याला कारण इथं एवढे सारे माकड राहतात. आणि याच्या खालीच इथं एक्सप्रेस वे आहे, खालून बोगदा आहे, बोगद्यातून निघला निघला तो एक्सप्रेस वे आहे. आता यार इथं फेन्सिंग लावून ठेवली आहे, नाही तर मस्त त्या कॉर्नरपर्यंत जाता येत होता पहिले. आपल्याला तसं इथं वापस येताना थांबायचं आहे. आपण पहिले खाली जाऊ, खालून जाऊन घाट संपवून वर येऊ पुन्हा. त्याच्यानंतर इथून आपण सनसेट कॅप्चर करू. बहुतच मस्त दिसते या जागेवरून यार. इथून या बोगद्यातून काय एक ट्रेन येत आहे, तर पाहताना एवढी जबरदस्त वाटत आहे. आणि समोरच जो आहे पॉईंट दिसतं आपल्याला तो आहे ड्यूकनोज, किंवा त्याला मग नागफणी असं पण म्हणतात. त्या पॉईंटवर ॲक्च्युली क्लाइम्बिंग करतात. ॲक्च्युली ते 90 डिग्रीचा एक क्लाइम्बिंग पॅच आहे.
आणि दादा काही दिवसा पहिले आला होता, बहुतच जबरदस्त वाला सीन आहे तिथे यार. तो व्हिडिओ पाहूनच माझी जी तगडीवाली फाटली होती. तिथं ड्रोन शॉट आपण घेऊ शकत नाही कारण की तो जो एरिया आहे तो आर्मीच्या अंडरमध्ये येते, त्याच्यामुळं तिथं काय ड्रोन शॉट वगैरे घेता येत नाही. आणि त्या पॉईंटपर्यंत जाण्यासाठी 8 ते 9 वेगळ्या वेगळ्या वाटा आहेत, वेगळ्या वेगळ्या रस्ते आहेत. आणि पा ट्रेन का जबरदस्त वाटून राहिली आहे इथून, बहुतच सही. इथून निघू आपण समोर. रायडिंग ग्लव्स काढून ठेवले कारण की जास्त ते किचकिच होत होतं यार. पहा इथं समोर आल्यानंतर मित्रांनो आपण एका जागेवर येऊन पोहोचतो. म्हणजेच इथून जर आता राईड घेतलं समजा आपण, तर राईड घेतल्यावर डायरेक्ट आपण जाऊन पोहोचतो एक्सप्रेस वेवर, ठीक आहे. जो की रस्ता आहे फक्त आणि फक्त फोर व्हीलरसाठी आणि ट्रकसाठी मोठ्यावाल्या. इथं आता बाईकवाल्यांसाठी हा इकडचा रस्ता चालू होते, हा लेफ्टवाला, ठीक आहे. लेफ्टवाला रस्ता प्लस मोस्ट सिनिक रूट, म्हणजे आता इथून आता प्रॉपर एक आपला घाट चालू होईल. हम्मो हम्बो, तुले सांगलो होतो ना तिकडे राहत जा म्हणून, एक साईडले मंदा मंदात मंदा मंदात राहते. वा पहा, जर वर पुन्हा गेले तर वर पुन्हा चालू होईल एक्सप्रेस वे साठी कुठून तरी मे बी रोड आहे, तर आपल्याला या रूटनं जायचं आहे. नाही तर ट्रॅफिकवाला पक्क्यात हमेशा उभा राहते, पण आज आपण आंघोळ करून आल्यामुळं आज इथं उभा नाही. वा चांगली गोष्ट आहे. तर इथून पुन्हा एक लेफ्ट टर्न घेऊन जायचं आहे खाली मुंबईकडे जर जायचं असेल तर.
घाटातून आपण जस्ट खाली आलो आणि आल्या आल्या एक राईट साईडला खोपोली नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करीत आहे असं एक कमान दिसते. या कमानीच्या आतमधून जर आपण डेड एंडपर्यंत जाऊ तर मग आपल्याला झेनिथ वॉटरफॉलसाठी जाता येईल. ठीक आहे, झेनिथ वॉटरफॉल म्हणजे एक अतिवाली उत्तमच मस्तवाली जागा. तर आता आपला घाट वगैरे उतरून झाला आहे, तर आपण आता डायरेक्ट वर जाऊ, वापस पुन्हा घाटात जाऊ आणि आपल्याला त्या सनसेट पॉईंटवर जायचं आहे खंडाळा घाटातल्या. तुम्हाला त्या एक जागेवर ब्रिज दिसत आहे का? आणि त्या ब्रिजच्या जस्ट मागच्या साईडमध्ये एक बहुत मोठा वाला वॉटरफॉल आहे. तो जो ब्रिज आहे तो ब्रिज ट्रेनचा रूट आहे. ठीक आहे, अख्खा हा पहाड खोदून ट्रेनसाठी रूट बनवण्यात आला आहे, म्हणजे आतमधून बहुत सारे बोगदे आहे. हो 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 हो, ट्रायम्फची खतरनाक वाली बाईक, वा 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 वा, का चालवून राहिला खतरनाक. आपणही त्याच्यासारखी गाडी झुको झोको करत घेऊन गेलो असतो, पण आपल्याकडे तो पावर नाही. चला इथं थोडीशी गाडी का वाकली तर इथं माणसाचे दांदरून हातात येते, पडतो का काबा म्हणून. <laughs> आणि पहा हे बंदरा, ओहे वानरम. इथून आपण लगेच वाला एक लेफ्ट टर्न घेऊ. मस्तपैकी मला वाटतं एक चहा तरी प्यायलाच पाहिजे आपल्याला. अरे वा, इथं तर मस्त एक वॉटरफॉल आहे यार. वुहू!
तर या जागेवर मित्रांनो एक छोटासा वॉटरफॉल आहे. छोटा म्हणजे काय, बहुत चांगला मोठा आहे. तर आपण तिथेच आता वर चाललो आहोत. एकदा जवळ जाऊन पाहू का तो वॉटरफॉल कसा राहील. पूर्ण स्लिपरी आहे इथं, हिरवं हिरवं. तर असा काय व्ह्यू आहे या जागेवरचा. तर ठीक आहे, आपण काकूकडे एक चहा सांगितलाय, मस्तपैकी चहा पिऊ आणि जाऊ समोर. तसं आपला इथं चहा बनत आहे, काकू आपल्यासाठी चहा बनवून राहिले. काकू काय नाव तुमचं?
मरगाळे.
पूर्ण नाव?
पूर्ण सुरेखा अनंत मरगाळे.
सुरेखा अनंत मरगाडी. वा, तुम्ही दोघं हजबंड वाईफ?
हा.
ओके ओके, चला चांगलं आहे. तर इथं आपला मस्त गरम गरम अद्रकवाला चहा बनत आहे, चहा पिऊ आणि जाऊ समोर. इथं एक छोटासा वॉटरफॉल आहे, मस्तपैकी आपण इथं गेलो तिथं ना थोबड्यावर मस्त आपण पाणी वाणी घेऊन आलो. आता मस्त थंड थंड वाटत आहे इथं. हा तर मजा आली मित्रांनो. काकू मस्त आहे चहा. <laughs> मस्त काकू ना मस्त दूध पाणी आणि अद्रक वद्रक टाकून एक नंबर चहा बनवलाय, मस्त टेस्ट वाटत आहे. आणि ॲक्च्युली आपल्याला झोप लागत होती, तर चहा पिल्यावर पूर्ण झोप वोप सगळं काय उडून जाणार आपला आता. यार हा तर गेम झाला यार आपल्यासोबत. आपण आलो होतो इथं सनसेट पाहसाठी, पण सन जो आहे तो ऑलरेडी सेट होऊन गेला आहे. सो वेल मित्रांनो, तर आजचा आपला दिवस पण अशा प्रकारे पार पडला आहे. आजचा आपला लोणावळा आणि khandala ghat दोन्ही एक्सप्लोअर केले आहे आपण. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा. जर चॅनलवर तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. होऊ शकेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जे लोक ट्रॅव्हल करू शकत नाही ते आपला व्हिडिओद्वारे ट्रॅव्हल म्हणजे घरी बसूनच करू शकतात. आणि जो लास्ट म्हणजे जो फर्स्टवाला व्हिडिओ होता आपला माळशेज घाटातला, त्याच्यावर लोकांनी इतकं प्रेम दाखवलं आहे. टोटल 1000 व्ह्यू, बाप रे मा कसम, टोटल 1000 व्ह्यू आले आहे त्याच्यावर. <laughs> 1000 व्ह्यू आपण एक्सपेक्ट नाही केला होता, पण तरी ठीक आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसणार माळशेज घाटातला तर तो व्हिडिओ पण एकदा चेक करा. सो चला मग आता मी व्हिडिओ इथंच थांबवतो. तुम्हाला भेटतो सह्याद्रीमधल्या एका नवीन जागेवर एका नवीन ठिकाणी. सो तेव्हापर्यंत बाय बाय.